तुम्हाला माहिती आहे का?
आता काय मला तुला ते तुझ्या मनात आहे ती मला कसं कळणार सारखं काय तुम्हाला माहिती आहे का?
गोड वास कशाचा येते सांगा बरं मला.
गोड वास कशाचा येतो?
हं.
अर्पिता, काय तर तू ढगात गोळी जाण्याजोगच बोलती बघ.
सांगा ना लवकर, गोड वास कशाचा येतो तर.
आता गोड वास गुळाचा येतो, साखरेचा येतो.
आणि मग काय म्हणता नाही माहिती असं विचारते म्हणून. माहिती आहे ना गोड वास गुळाचा येतो म्हणून?
हां हां हां.
हां, मग गोड वास गुळाचा येतो बरोबर?
हां.
मग गुळ कोण खातं?
गुळ वय.
हां.
गुळ सगळेच खाते ती, मी पण खातो, तू पण खाते.
हां, माहिती आहे ना मग?
हां.
हां, मग तुम्हाला माहिती आहे तेच विचारलं ना मग मी.
होय अगं अर्पिता, तू लय हुशार आहे, तसं माझ्या डोक्यात एवढं काय तर दुसरं विचार असते ग.
बरं ते सगळं जाऊ द्यात.
हां.
मी काय म्हणते, आता वास तर येतोय तुम्हाला, खाताव पण तुम्ही, मग आणत का नाही
काय? हां. बरं. काय?
गुळ?
गुळ वय.
अहो पवनचे पप्पा, आता 2 महिने झाले तुम्हाला मी सांगते, शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या त्या म्हणून.